हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही रेल्वेचे टाईम टेबल कशा प्रकारे बघू शकतो. आम्ही बहुतेक वेळा बघत असतो की लोक म्हणतात की ऑनलाईन बघून घ्या, गाडी कुठं चालू आहे, किती वाजता गाडी आहे. पण आमच्याजवळ मोबाईल असून देखील आम्हाला हे कळत नाही की रेल्वेचं टाईम टेबल कशा प्रकारे बघायचं. तर मी आज तुम्हाला इथे एकदम सोपी पद्धत सांगणार आहे, ज्याद्वारे तुम्ही स्वतःहून चांगल्या प्रकारे बघू शकता की आम्हाला रेल्वेचं टाईम टेबल कसं बघायचं आहे आणि त्याला कसं समजायचं आहे. तर आपण सुरू करूया. सर्वात अगोदर आपण प्ले स्टोअरमध्ये जाऊ. हे प्ले स्टोअर आहे. हे प्ले स्टोअर आपण उघडलं. याच्यावर आपल्याला सर्च करायचं आहे, म्हणजे बघायचं आहे ट्रेन टाईम टेबल म्हणा, काही म्हणा, आपल्याला बहुतेक ऑप्शन्स इथं दिसतील. तर त्याच्यातून आपल्याला सर्वात सोपं म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्याला सोप्या पद्धतीने आपल्या रेल्वेचं टाईम टेबल बघता येईल ते आपल्याला बघायचं आहे, ते आहे लाईव्ह ट्रेन स्टेटस. एकदम सोपी पद्धत आहे, समजायला फारच सोपी आहे, म्हणून याला आपल्याला ओपन करायचं आहे आणि याला आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. हे मी पहिल्यांदा इन्स्टॉल केलं आहे, त्याच्यामुळे इथे डायरेक्ट ओपन दाखवत आहे. तुमच्याजवळ हे ॲप्लिकेशन नसेल तर ते तिथं इन्स्टॉल दाखवेल. तरी आपण ओपन केलं, इन्स्टॉल झाल्यानंतर ते अशा प्रकारे आम्हाला हे ॲप्लिकेशन दिसेल. याच्यामध्ये बघा बहुतेक ऑप्शन्स आहेत. लाईव्ह ट्रेन स्टेटस आहे, हे लाईव्ह स्टेशन स्टेटस आहे, ट्रेन सर्च आहे, ट्रेन अवेलेबिलिटी आहे, ट्रेन बिटवीन स्टेशन आहे. तर आता आपण या ट्रेन बिटवीन स्टेशन म्हणजे आम्हाला दोन स्टेशनामधील जे अंतर आहे, दोन स्टेशन जे आहेत तिथं आपल्याला जायचं आहे, तर ते आपल्याला कसं बघता येईल, त्याच्यासाठी ह्या ट्रेन बिटवीन स्टेशनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं बघा आम्हाला दोन ऑप्शन दिसतात, फ्रॉम टू म्हणजे कुठून कुठपर्यंत, मला कुठून जायचं आहे आणि कुठपर्यंत जायचं आहे. तर आम्ही इथं वरती आम्ही क्लिक करतो आणि इथं बघतो की आम्हाला जायचं आहे जळगावहून. इथं आम्ही जळगाव ते खाली असं ऑप्शन येईल, तर इथं आपल्याला जळगाव सिलेक्ट करायचं आहे आणि खाली आम्हाला जिथं जायचं आहे, जे स्टेशन बघायचं आहे, जिथून जिथपर्यंत आम्हाला जर्नी करायची आहे तिथं आम्ही बघू. तर इथं आम्हाला बघायचं आहे चाळीसगाव. तर इथं आम्हाला चाळीसगाव पूर्ण नावसुद्धा टाकू शकतो किंवा चाळीसगावचा शॉर्ट फॉर्म आहे CSN, हे जरी आम्ही टाकलं तरी इथे चाळीसगावचं नाव शो होतं. हे चाळीसगावच्या नावावर आम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं खाली ऑप्शन आहे गेट ट्रेन, याच्यावर आम्ही क्लिक केलं की आम्हाला जळगावहून चाळीसगावला जाणाऱ्या सर्व गाड्या मला इथं दिसतील. हे बघा, ह्या सर्व गाड्या मला दिसत आहेत, सर्व प्रकारच्या गाड्या आहेत ह्या. हे बघा, खरा मुद्दा म्हणजे हा की आम्ही जे स्टेशन पाहिलं आहे त्या स्टेशनपासून तर त्या स्टेशनपर्यंत मला त्या स्टेशनवरती गाडी थांबते किंवा नाही थांबते हे जे आमच्या मनामध्ये शंका असते ही देखील आमची दूर होते. त्याच्यामुळे आम्हाला काय करायचं आहे, ज्या स्टेशनपासून आम्हाला बसायचं आहे त्या स्टेशनपासून ते जिथपर्यंत आम्हाला जायचं आहे तिथं आम्हाला क्लिक करायचं आहे, त्या स्टेशनचं नाव टाकायचं आहे. हे बघा, आता आम्हाला इथं दिसते पंजाब मेल. ही जळगावहून रात्री 12 वाजून 1 मिनिटांनी सुटणार आहे आणि ती चाळीसगावला 12 वाजून 59 मिनिटांनी पोहोचवते. आणि इथं जे खाली दिसतंय रन डेली, हे रन डेली, हे बघा, हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी करतो आहे. हे रन डेली म्हणजे रोज असते ही गाडी, ही जी गाडी आहे ही रोज असते. त्याच्या खाली बघा पुणे एक्सप्रेस आहे, भुसावळ पुणे एक्सप्रेस, ही देखील डेली, ही देखील हे जे दिसतंय खाली डेली, जो पॉईंट जातो आहे आपला डेली, ही गाडी पण रोज असते. आणि ही दिसते नागपूर पुणे एक्सप्रेस, ही रन्स म्हणजे हे रोज 3 दिवस असते. तर अशा प्रकारे आम्हाला कोणतीही गाडी बघता येईल. सपोज आम्हाला दिवसाच्या वेळेस कुठं जायचं आहे, जळगावहून आम्हाला चाळीसगाव जायचं आहे, तर आम्हाला ही गाडी बघता येईल की 7 वाजता भुसावळ मुंबई पॅसेंजर आहे, ही 7 वाजून 34 मिनिटांनी आहे. ही गोरखपूर लोकमान्य टिळक एक्सप्रेस जी आहे ती आम्हाला 10 वाजून 43 मिनिटांनी आहे. त्याच्यानंतर कामायनी एक्सप्रेस आहे, ही 15 वाजून 10 मिनिटे म्हणजे 3 वाजून 10 मिनिटांनी दुपारी आहे. अशा प्रकारे आम्ही कोणतीही गाडी कोणत्याही स्टेशनपासून कोणत्याही स्टेशनपर्यंत आम्ही बघू शकतो आणि तिचा वेळ किती वाजेला ती गाडी तिथून त्या स्टेशनवरून आहे आणि ती गाडी आम्ही जिथं जाणार आहोत त्या स्टेशनवर किती वाजेपर्यंत आम्हाला पोहोचवणार आहे आणि त्या गाडीचा पूर्ण वेळ म्हणजे ती गाडी किती वेळेत त्या स्टेशनवर पोहोचवते ही सर्व माहिती आम्हाला इथं बघायला मिळते. पण आता एक मात्र आम्हाला ही परिस्थिती असते की आम्ही बघतो की गाडी लेट झाली आहे, उशीर झाली आहे. तर आता हे कसं बघायचं, त्याच्यासाठी बघा एकदम सोपा पर्याय आहे. त्याच्यासाठी आम्हाला बघायचं आहे की आता ही गाडी कुठं चालत आहे. आता ह्या आम्हाला सर्व गाड्या दिसत आहेत. आता आम्ही एक कोणती तरी गाडी बघू की ही गाडीची चल स्थिती म्हणजे ती गाडी आता कुठे आहे हे आम्हाला बघायचं आहे. तर आम्ही घेतो महाराष्ट्र एक्सप्रेस. ही महाराष्ट्र एक्सप्रेसवर आम्ही क्लिक केलं, तिथे ट्रेन रूट अँड शेड्यूल हे ह्या ऑप्शनवर आम्हाला क्लिक करायचं आहे. हे आम्ही त्याच्यावर क्लिक केलं तर हे पूर्ण जिथं गाडी थांबते ते सर्व स्टेशन्स इथं आम्हाला दिसते. गोंदियाहून ही गाडी निघते 8 वाजून 20 मिनिटांनी.
तर ती तिथून तिरोरा, तुमसर रोड, भंडारा रोड हे अशा प्रत्येक स्टेशन आम्हाला दिसतील जिथं जिथं गाडी थांबते. हे बघा, हे आमचं जळगाव दिसतं इथं, हे जळगाव. आणि आम्हाला जिथं जायचं आहे हे चाळीसगाव, हे चाळीसगाव दिसतंय. ते अशा प्रकारे आम्हाला हे सर्व माहिती इथं मिळते. आता आम्हाला बघायचं इथं लाईव्ह स्टेटस, म्हणजे आता ह्या गाडीची काय परिस्थिती आहे, ह्या मिनिटाला ह्या स्थितीला ही गाडी कुठं आहे, कुठं चालत आहे हे आम्हाला बघायचं आहे. इथं आम्हाला लाईव्ह स्टेटसवर क्लिक करायचं आहे. तर इथं ते गाडीचं नाव येईल. आम्हाला परत लाईव्ह स्टेटसवर क्लिक करायचं आहे आणि ती गाडीची चलस्थिती आम्हाला इथं दिसेल. हे बघा, ही गाडीची पूर्ण डिटेल आहे. हे महाराष्ट्र एक्सप्रेस, जर्नी स्टेशन आहे गोंदिया जंक्शन, डिपार्चर. हे बघा, ही गाडी 13 मार्चला, म्हणजे ही आजची गाडी आहे. ही गाडी जे पुढचं स्टेशन तिला मिळणार आहे अपकमिंग स्टेशन, हे बघा हे खाली लिहिलं आहे अपकमिंग स्टेशन नॉन स्टॉपिंग, म्हणजे ह्या स्टेशनवर गाडी थांबणार नाही. पण आम्हाला यात हे बघून अंदाज येतो की ही गाडी कुठं चालत आहे. बोरखेडी, जर आमचं कायमचं येणं जाणं आहे तर आम्हाला इथं समजतं का बा गाडी आता कुठं आहे, बोरखेडीजवळ आहे, आम्हाला किती वेळ लागेल तिला इथं जाण्यासाठी, किती वेळ लागेल, हे सर्व आम्हाला बघायला भेटतं. आणि नेक्स्ट स्टॉपिंग स्टेशन म्हणजे ह्याच्या पुढचं जिथं गाडी थांबणार आहे ते स्टेशन कोणतं आहे, ते स्टेशन आहे सेवाग्राम. ही झाली. हे बघा, इथं बहुतेक वेळेस होतं कसं की इथं लिहिलेलं असतं टुडे. हे बघा इथं दिसतंय टुडे, टुडे, यस्टरडे. तर काही गाड्या अशा असतात ज्या 24 तास चालतात, त्या उद्या निघतात, म्हणजे आज निघतात आणि उद्या पोहोचतात. काल निघलेली गाडी आज पोहोचेल. तर त्याच्यासाठी आपल्याला इथं करायचं आहे यस्टरडे, म्हणजे कालची गाडी, काल जी निघाली होती ती गाडी. तर यस्टरडे केलं आणि तिचं लाईव्ह स्टेटस पाहिलं आम्ही. हे बघा इथं आम्हाला दाखवत आहे मिरज. मिरज म्हणून गाडी लास्ट लोकेशन, म्हणजे लास्ट जी गाडी जिथं होती ते स्टेशन होतं मिरज. 13 मार्च 11 वाजून 20 मिनिटांनी ती गाडी तिथून सुटली आहे. आणि इथं लिहिलं आहे नेक्स्ट स्टॉपिंग स्टेशन, ते आहे जयसिंगापूर. जयसिंगापूरला ही गाडी पुढचं स्टेशन तिथं थांबणार आहे. तर अशा प्रकारे आम्ही गाड्यांची माहिती किंवा लाईव्ह स्टेशन, लाईव्ह ट्रेनचं स्टेटस आम्ही ह्या ॲप्लिकेशनद्वारे सहज बघू शकतो. हे याच्यात ही अशी ॲडव्हर्टाईज वगैरे येते, याला आम्ही क्लोज करायचं आहे. आणि अशा प्रकारे आम्ही ह्या ॲप्लिकेशनद्वारे एकदम सोप्या पद्धतीने आम्ही गाड्या शोधू शकतो आणि आपला प्रवास सुखरूप आम्ही पार पाडू शकतो. हे आम्ही बॅक केलं, हे आलं याचं होम पेज. याच्यामध्ये बहुतेक ऑप्शन्स आहेत, ते आम्ही पुढच्या ट्युटोरियलमध्ये बघणार आहोत. तर मित्र हो, जर तुम्हाला ही माहिती समजली तर आमच्या पेजला लाईक करा आणि पेज सबस्क्राईब करा. All the best. Thanks for watching.